मंडळी, सोन पावलांनी जशी गौर आपल्या घरामध्ये येत असते तसाच तिला निरोप देण्याचा दिवसही येतो. गौरींचं विसर्जन करताना नक्की कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात किंवा कुठल्या गोष्टींचं पालन करायला हवं, कुठल्या चुका टाळायला हव्या हे तर आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याचबरोबर सगळ्या मैत्रिणींना सांगणं आहे की तुम्हाला गौराईचं पत्र आलेलं आहे. गौराई तुम्हाला काहीतरी सांगू बघते, ते सुद्धा तुम्ही लक्ष देऊन ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, गौरीचं स्वागत जसं जोरदार केलं जातं तसंच विसर्जनाचा विधीसुद्धा भक्तिभावाने केला जातो. विसर्जन पूजासुद्धा महत्त्वाची असते. अनेक जण सुरुवातीला खूप उत्साह दाखवतात आणि विसर्जनाच्या वेळी मात्र अनेक गोष्टी विसरतात, म्हणून हा व्हिडिओ लक्ष देऊन नक्की ऐका. गौरीच्या विसर्जनाच्या वेळी दही भाताचा नैवेद्य दाखवून अनेक ठिकाणी गौरीला निरोप दिला जातो. उत्तर पूजेच्या वेळी गौरीला हळद, कुंकू, चंदन, सुकामेवा, नारळ, सुपारी आणि फराळाचे पदार्थ देखील अर्पण केले जातात. बहुतेक घरांमध्ये देवीला हळदी कुंकू लावून विसर्जन पूजेची सुरुवात केली जाते आणि सौभाग्याच्या थाळीचं वाण पाच महिलांना दिलं जातं. ही पाच ताटं पूजा वेदीसमोर ठेवून पूजा केली जाते आणि मग ते वाण म्हणून दिलं जातं. गौरीच्या विसर्जन पूजेमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे गौराईची आरती करणं, देवीवर अक्षता वाहून दही भाताचा नैवेद्य देवीला दाखवणं आणि देवीचा पाहुणचाराचा समारोप दहीभात देऊनच केला जातो, सोबत विडाही दिला जातो. तसंच पुनरागमनायच म्हणत देवीला पुढच्या वर्षी परत येण्याचं आमंत्रणही दिलं जातं. आता ज्यांच्याकडे खड्यांच्या गौरी असतात किंवा ज्यांचे मातीचे मुखवटे असतात किंवा इतर कुठल्या नैसर्गिक घटकांचा वापर करून ज्यांच्याकडे गौर बसवली जाते त्यांची गौर ते जलाशयामध्ये विसर्जित करतात. गौराईचा सण हा कुटुंबाला एकत्र आणणारा सण असला तरी सुद्धा खरी परीक्षा लागते ती घरातल्या स्त्रीवर्गाची. सगळ्या पातळ्यांवर त्यांना उभं राहायचं असतं आणि गौराईचं स्वागत करायचं असतं. गौराईच्या पाहुणचारात काहीही कमी पडू नये म्हणून त्या झटत असतात. गौरी विसर्जनानंतर घर कसं अगदी सुनं सुनं वाटतं नाही? तीन दिवस चाललेली धामधूम अगदी शांत झाल्यासारखी वाटते. पण मैत्रिणींनो, तुम्हाला गौराईचं पत्र आलंय, खास तुमच्यासाठी, घरातल्या प्रत्येक गृहिणीसाठी. चला मी तुम्हाला वाचून दाखवते. गौराईकडून गृहिणींना पत्र. गौराई म्हणते, प्रिय सखी, मजेत गेले माझे दिवस. तू माझ्यासाठी प्रेमाचा आणि कष्टाचा किती घाट घातलास ग, हे मी याची देही याची डोळा पाहिलं. मी पाहिली तुझी धडपड आणि अविरत काम करणं. मी येणार म्हणून सोवळ्याचा अट्टाहास. तुझी धडपड बघून काही वेळा डोळे भरून आले आणि काही वेळा तुझी झालेली थोडीशी फजिती बघून हसू सुद्धा आवरेनासं झालं. आणि मग आम्ही दोघींनी ठरवलं की चला आज तुझ्याशीच जरा गप्पा मारू. जसं आम्ही माहेरपणाला येतो तसं तू कुठे गेलीस का ग?
आमच्यासाठी पंचपक्वान्न सोळा भाज्या केल्यास, पण तू एकटी असताना शिळं पाकं खाऊन राहतेस ते काही बरं नाही बरं. आमच्यासाठी खेळ खेळलीस, पण तुझ्यासाठी रोजचा व्यायाम करतेस का गं? आणि हो, आम्हाला जेवढा मान तू देतेस तेवढा मान स्वतःला कधी देतेस का? जाता जाता एक सांगू, जेवढं स्वतःला जपशील तेवढं आम्हाला तू तुझ्यातच पाहशील. आणि म्हणूनच कानांनी चांगलं तेच ऐकत जा आणि डोळ्यांनी सुद्धा चांगलं तेच पाहत जा. त्या इडियट बॉक्सपासून जरा लांबच राहा बरं तू. पंचपक्वान्न जसं तयार करतेस ना, तसंच नवीन कला शिकत जा, छंद जोपासत जा, स्वतःला वेळ दे. जगत जननी पण इतका हलक्यात घेऊ नकोस, कारण जिच्यामध्ये जन्म देण्याची क्षमता आहे तिने स्वतःला जपलंच पाहिजे. आणि आवर्जून सांगते, आता थोडासा ना आराम कर. असूया, गॉसिपिंग आणि जग काय म्हणतं याचा विचार अजिबात करू नको. स्वतःला नव्याने घडव. आमच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून जसं तुम्ही खुलता ना, तसंच तुमच्या चेहऱ्यावरच्या तेजाने हे सारं जग बदलू दे. सोवळं नक्की पाळा, पण ते तुमच्या विचारांचे. आरोग्याचा जागर करा. बाकी पुढच्या वर्षी भेटू तेव्हा मला तू माझ्यासारखीच दिसली पाहिजेस हं? मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि आध्यात्मिक हेल्दी. तुझ्याच लाडक्या गौराया, ज्येष्ठा आणि कनिष्ठा. मैत्रिणींनो, कसं वाटलं हे पत्र तुम्हाला? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.